गावंडे ज्वेलर्स, आपला विश्वास हीच आमची ओळख. परंपरा विश्वासाने जिथे जपली जाते, रोज नव्याने खुलते हे सोनेरी नाते. नमस्कार, गावंडे ज्वेलर्सच्या सुवर्ण विश्वात आपले स्वागत आहे. 100% हॉलमार्क व नाविन्यपूर्ण असे मंगळसूत्र, राणीहार, मोहनमाळ, लक्ष्मीहार, कर्णफुले, बांगड्या अशा असंख्य व्हरायटीज, चांदीमध्ये सर्व प्रकारचे पूजेचे साहित्य व गिफ्ट आर्टिकल्स. सुवर्ण संचय व अक्षय सुवर्ण योजना. अल्पावधीतच आपल्या सर्वांचा विश्वास संपादन करणारे परतवाडा शहरातील पहिल्या क्रमांकाचे सुवर्ण दालन. आजच भेट द्या गावंडे ज्वेलर्स, जगदंबा चौक, परतवाडा. Phone number 7378557777.
Paratwada शहरातील आयोजित 7 दिवसीय shivmahapuran katha यशस्वीरित्या संपन्न झाली. लाखो भक्तांच्या सुरक्षेची जबाबदारी सांभाळणाऱ्या पोलीस बांधवांनी आपले कर्तव्य तर बजावलेच, परंतु शेवटच्या दिवशी मानवतेचा परिचय देऊन गेली. नमस्कार, मी मोनी, आपण बघत आहात City News Paratwada. जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण तसेच समस्त पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी, वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी आपली भूमिका पार पाडली. कथेच्या अखेरच्या दिवशी कथास्थळी उसळलेली गर्दी, प्रत्येक जण आपल्या घरी परतण्यासाठी आपले सामान घेऊन निघाला. वाहतुकीला बाधा होऊ नये याकरिता खासगी गाड्यांना, ऑटो चालकांना कथास्थळी येण्यासाठी बंदी घालण्यात आली होती. आता बस स्टेशनपर्यंत जायचे कसे हा प्रश्न भक्तांच्या डोळ्यासमोर उभा असताना पोलिसांनी सामाजिक बांधिलकीपोटी जबाबदारी स्वीकारली. आपली सर्व शासकीय वाहने भक्तांच्या सेवेत दाखल करून तब्बल 7 दिवस मुक्काम करणाऱ्या समस्त भाविक भक्तांना कथास्थळ ते बस स्टेशन पर्यंत सोडून मानवतेचा संदेश दिला.